तर शिवसेनेचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व यामध्ये तुम्ही काय फरक बघता?
एक वर्षापर्यंत काहीच फरक नव्हता.
आत्ता काय?
एक वर्षापर्यंत आम्ही दोघे हिंदुत्ववादीच होतो. तरी आम्ही हिंदुत्ववादी असताना आमचं हिंदुत्व अधिक आक्रमक पद्धतीनं आम्ही मांडत होतो. आजही मांडतोय, एक लक्षात घ्या, आजही मांडतोय. मला असं वाटत नाही मेरा खमीज तेरे खमीज से ज्यादा सफेद कैसा की जाहिरात असते ना. हिंदुत्व तुम्ही कशा प्रकारे अंमलात आणताय, आमचं राजकीय हिंदुत्व नाही हे सगळ्यांना माहिती आहे. बाळासाहेब ठाकरेंचं एक फार महत्त्वाचं स्टेटमेंट कायम मी सांगतो. जेव्हा हिंदुत्वाचा विषय याचं वारं वाहू लागलं होतं तीस वर्षापूर्वी आणि इराणमध्ये खोमेनीचा उदय झाला होता, तेव्हा बाळासाहेब ठाकरे असं म्हणाले होते, मला हिंदूंचा खोमेनी व्हायचं नाही आहे, माझं हिंदुत्व आहे हे वेगळं हिंदुत्व आहे. माझं हिंदुत्व हे घंटा वाजवणारंच हिंदुत्व नाही फक्त, ही घंटा वाढवलं म्हणजे हिंदुत्व, शेंडी जानवं ठेवलं म्हणजे हिंदुत्व असं नाही. हे हिंदुत्व जे आहे राष्ट्रीयत्व आहे, हे राष्ट्र एक आहे, हे हिंदू राष्ट्र आहे, पण त्या सगळ्यांना आम्ही सामावून घेऊ असं राष्ट्र आम्ही घडवू, अशा प्रकारचं हिंदुत्व आहे. राजकारणासाठी हिंदुत्वाचा फार वापर शिवसेनेनं केला असं मला वाटत नाही, आणि जर कोणी करत असेल आम्ही त्यांना थांबवलं नाही. निर्णय लोक घेतात, त्यांना घेऊ द्या.
सर, बाळासाहेबांचं आणि सेनेचं हिंदुत्व.